नमस्कार, shree Swami Samarth. जेव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा हे सतरा शुभ संकेत दिसतात. जर प्रत्येक सकाळी तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर समजून चला की तुमच्या घरात देवाचा वास आहे. ते कोणते संकेत आहेत, आज आपण यावर चर्चा करूया. देवांना खुश करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा, व्रत आणि वाचन करतात. देवांच्या समोर सकाळी आणि संध्याकाळी दीपक लावण्यापासून ते भोग अर्पण करणे हे सर्व करत असतात, जेणेकरून देवांची कृपा आपल्यावर राहील आणि जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागणार नाही. हे आपल्याला माहिती आहे की देवांची पूजा आणि अर्चना केल्याने ते आपल्याला किती प्रसन्न होतात. पण तुम्हाला माहीत आहे का की ते आपल्याला काही संकेत देखील देतात. आता आपण या संकेताबद्दल जाणून घेणार आहोत, जे आपल्याला सांगतात की देवांची विशेष कृपा आपल्यावर आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा आणि व्रत करता तेव्हा देवांचा वास आपल्या तुमच्या घरात असतोच असतो आणि तो प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्ष, जेव्हा ते घरात वास करतात तेव्हा तुम्हाला ते जाणवूही लागते. अनेक वेळा तुम्ही त्यांना पाहत सुद्धा असता. कधी कधी असेही होते की देव तुमच्या घरात वास करतात, पण तुमच्या काही चुका किंवा कर्मामुळे ते निघून जातात. काही लोक असे करतात की ते पूजा व्रत करतात, पण नंतर ते थांबतात आणि काही दिवसांनी परत पूजा करतात. हे सर्व योग्य नाही आणि त्यामुळे देव निघून जातात असे तुम्ही कधीही करू नका. चला तर संकेताबद्दल आपण जाणून घेऊया. एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तात जागे होतात, तुमची झोप या वेळेत नेहमीच उघडते. तसेच ब्रह्ममुहूर्तात तुम्हाला असे स्वप्न दिसते ज्यात तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्राचा जप करत आहात. तर ब्रह्ममुहूर्तात पाहिलेले असे स्वप्न हेही याच गोष्टीचा संकेत असतात की ईश्वर तुमच्या घरात आहेत. दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात शंखाचा आवाज, मंत्राचा आवाज, घंटेचा आवाज किंवा काही नाव जसे की राम राम असा आवाज ऐकायला मिळत असेल तर हा दुसरा संकेत आहे ज्यामुळे हे समजते की देव तुमच्या घरात आले आहेत. तीन, जेव्हा तुम्ही सकाळी सकाळी स्नान करून तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येतो. हा एक असा सुगंध असतो जो तुमच्या घरात इतर कोणालाही येत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो आणि ना इतर कोणत्याही अगरबत्ती किंवा वस्तूचा नसून तुम्हाला ती अजीब सुगंध येतो.
जी तुमच्या घरातील मंदिरापासून येतो. जितके तुम्ही मंदिराच्या जवळ जाता तितकं तो सुगंध अधिक तीव्र होतो. हा सुगंध देवी देवतांचा असतो, जी तुम्हाला सांगते की ईश्वर तुमच्या घरात वास करू लागले आहेत. नकारात्मक ऊर्जा जेव्हा घरात येते तेव्हा तुम्हाला घरात दुर्गंध येते, पण जेव्हा ईश्वर वास करतात तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि तुम्हाला गोड, प्रिय आणि लहानसा गंध येऊ लागतो, जे तुमचे मन पूर्णपणे मोहून टाकतो. चार, जेव्हा तुम्ही पूजा करण्यासाठी जातात तेव्हा त्यावेळी जर कोणतेही प्राणी जसे की कोंबडी, कुत्रा, गाय किंवा इतर कोणताही व्यक्ती, भिक्षुक तुमच्या दारावर येत असेल तर ते प्रत्येक आठवड्यात तीन चार वेळा होणारे असेल तर याचा अर्थ आहे की ईश्वर तुमच्या घरात प्रवेश करत आहे. गाय माता किंवा कोंबडी भैरवबाबांचे प्रतीक मानले जातात किंवा एखादा भिक्षुक येतो तर तो सुद्धा ईश्वराच्या कोणत्या तरी रूपात येतो, म्हणून त्यांना कधीही हाकलू नका. त्याऐवजी त्यांना आदर द्या आणि संतुष्ट करा. त्यांना भोजन देणे आणि त्यांचा आदर करणे आवश्यक आहे. पैसे किंवा इतर वस्तूंचे दान वेगळे, पण सर्वात मोठे दान म्हणजे अन्न आणि पाणी. पाच, जर तुम्हाला रात्री झोपेत असताना वारंवार स्वप्न येत असतील आणि त्या स्वप्नामध्ये मंदिर, भगवानाची मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की ईश्वराची कृपा तुमच्यावर आहे. अनेक वेळा असे होते की तुम्ही काही घेण्यासाठी पुढे जात आहात, पण घेताना तुमच्या मनात काही शंका येतात. सर्व काही ठीक असूनही काहीतरी असं होतं की आपल्याला त्या निर्णयाला घेण्यापासून मन थांबवते. याचा अर्थ असा होतो की तुमच्याशी कोणत्या तरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे. सहा, ज्या लोकांच्या लोकांवर ईश्वरांची कृपा असते ते अमीर असो वा गरीब, त्यांना प्रत्येक ठिकाणी मान मिळतो. जर कोणाला कमी मेहनतीने सुद्धा यश मिळत असेल तर ते ईश्वराच्या कृपेचंच लक्षण असतं. ईश्वर त्यांना प्रत्येक अडचणीतून वाचवतात. जे लोक ईश्वराच्या कृपेने खुश असतात ते प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या जीवनात कितीही दुःख असो ते नेहमी आनंदीच राहतात. त्यांना कधीही कोणत्याही अडचणीचा ताण नाही वाटत आणि ते प्रत्येक संकट सहजपणे पार करत असतात. सात, जर एखाद्या व्यक्तीला रात्री तीन वाजेच्या नंतर वारंवार झोप उडाली जाते तर हे साधारण गोष्ट मानू नका. हे एक अत्यंत शुभ संकेत मानलं जातात. असं मानलं जातं की रात्री तीन वाजेनंतर देवदेवता आपली शक्ती जागृत करतात आणि ते तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात. अशा वेळी रात्री तीन वाजेच्या नंतर उठणे यशस्वी होण्याचा संकेत असतो. तसेच रात्री तीन वाजेनंतर देवी देवता तुमच्यापासून मागितलेल्या वरदानांना कधीही निष्फळ करत नाहीत. ईश्वर तुमच्या प्रार्थनेला नक्कीच येतात किंवा ऐकतात. आठ. धनाची देवी माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्यात माता लक्ष्मी वास करतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरणारे झाडू देखील प्रिय असतात. असं मानलं जातं की जर तुम्हाला सकाळी घराबाहेर झाडू लावणारा कोणी दिसला तर एक अत्यंत शुभ संकेत असतो. नऊ. शंखाचा आवाज देणारा शुभ संकेत. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिलं जातं. त्याचबरोबर शंखाचा आवाज देखील शुभ मानला जातो आणि म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा व व्रत करताना शुभ शंख फुंकला जातो. जर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकायला आला तर हे एक शुभ संकेत मानलं जातं आणि समजलं जातं की शंखाचा आवाज ऐकणे म्हणजेच तुमच्या घरात माता लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत आहेत. दहा. घुबड दिसणे हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्व दिलं जातं. घुबडाला माता लक्ष्मीच्या वाहनाचं स्थान मिळालेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुठे घुबड दिसला तर एक अत्यंत शुभ संकेत मानलं जातं. जर अचानक कुठेतरी घुबड दिसला तर समजून चला की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरात येत आहे. अकरा. जर तुम्हाला सलग तीन दिवस तुमच्या घरातून बाहेर जाताना नीलकंठ पक्षी दिसले तर समजून चला की ईश्वराने तुमची ऐकले आहे. तुमची लवकरच मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणे हा महादेवाची कृपा होण्याचा संकेत असतो. जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊ लागली किंवा एखाद्या दिवशी सफेद गाय तुमच्या घरासमोर येऊन आपल्या वासराला दूध पाजते तर हे देवी देवतांची कृपा तुमच्यावर होण्याचं स्पष्ट संकेत आहे. हे दर्शवते की तुमची पूजा प्रार्थना सफल होऊ लागली आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचे निराकरण होणार आहे. देव तुमचे सर्व दुःख आणि वाईट दिवस दूर करणार आहेत आणि वाईट दिवस ही दूर होणार आहेत. बारा. जर घराच्या मुख्य दाराजवळ पक्षी घरटे बांधू लागले तर हा एक अतिशय शुभ संकेत असतो. हे दर्शवते की तुमची पूजा सफल होणार आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या पिल्लांना कधीही त्रास देऊ नका, तर त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. जर पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले तर हे एक संकेत आहे की ईश्वराने तुमच्या मनाची प्रार्थना ऐकली आहे. तेरा. जर तुम्ही सकाळी पूजा करून घराबाहेर गेलात आणि तुम्हाला कुठे माकडांचा झुंड दिसला तर हे देखील सांगते की तुमची पूजा सिद्ध होणार आहे. तुम्ही देवांच्या कृपेने आशीर्वादित आहात. प्रयत्न करा की त्या माकडांना अन्न द्या.
चौदा. आहारामध्ये बदल येणे. माता लक्ष्मी ज्या घरात येतात त्या घरातील लोकांच्या आहाराची पद्धती बदलायला लागतात. असं मानलं जाते की अशा लोक घरातील लोकांना कमी भूक लागते आणि विशेष म्हणजे त्यांना कमी खाण्यामुळेही पुरेसे वाटते. याशिवाय त्या घरातील लोक मांसाहार आणि मद्यपानापासून दूर राहतात. पंधरा. जर तुम्हाला घरात कोणताही रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंध वापरले नाही तरीही घरात गोड सुगंध आणि ताजेपणाचा अनुभव येत असेल तर हे समजून चला की ईश्वराची कृपा तुमच्यावर आहे आणि लवकरच तुमचे दिवस सुधारण्यास सुरुवात होईल. पूजा करत असताना घरात कोणताही कोणतीही अतिथी येणे देखील देवाच्या कृपेचा संकेत आहे. जर अतिथी कोणतेही भेटवस्त्र वस्त्र घेऊन आला तर स्पष्टपणे दर्शवते की भगवानने तुमची पूजा स्वीकारली आहे. पूजा करताना लावलेला दीपक अचानक जास्त प्रज्वलित होऊ लागला तर समजून चला की तुमची पूजा सिद्ध होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःख दूरही होणार आहे. सोळा. जर तुमची झोप सकाळी तीन ते साडेपाच वाजेच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात उघडते तर हे देखील देवतांचे संकेत आहेत की भगवान तुमच्या भक्तीने प्रसन्न आहेत. सतरा. जर तुम्हाला स्वप्नात उंच उंच पर्वत दिसले आणि त्या पर्वतावरून वाहणारे जलप्रपात दिसले आणि तुम्ही त्या पाण्याचा पाण्याला पिऊन घेतले तर निश्चितच तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून त्यातून घर चालवू शकत असाल तर हे ईश्वराची कृपा आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असतानाही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाहीत. जे लोक निरोगी असतात त्यावर देखील परमेश्वराची विशेष कृपा असते. निरोगी शरीर नाही आहे हे फक्त तुमच्या शरीरावरच परिणाम करत नाही तर त्याचा आर्थिक नुकसान देखील होऊ शकतो. म्हणून निरोगी जीवन प्राप्त करणारे लोक स्वतःला भाग्यशाली मानले पाहिजे. जर तुम्हाला जीवनात एक योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील ईश्वराचीच कृपा आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचं संपूर्ण जीवन सुखी करू शकतो, पण जर जीवनसाथी खराब असेल तर संपूर्ण आयुष्य तणाव आणि क्लेशाच्या भोवऱ्यात सापडलं जातं. अठरा. जर कोणाची अपत्ये असाधारण आज्ञाकारी असेल तर हे देखील परमेश्वराचीच कृपा आहे. आजच्या युगात बहुतेक लोक त्याच्या अपत्यामुळेच दुःखी असतात. जे लोक योग्य अपत्याचे वेगळेपण ओळखू शकतात त्याच्यावर त्यांच्या इष्टदेवाचा आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नात परमेश्वराचं दर्शन करतात त्यावर देखील देवदेवतांची कृपा असते, कारण परमेश्वराचं दर्शन प्रत्येकासाठी शक्य नाही. जे लोक त्यांच्या क्रोधावर नियंत्रण ठेवू शकतात, ज्यांचे मन शांत असते, जे प्रत्येक परिस्थितीला सामान्यपणे सामोरे जातात, असे लोक ईश्वराच्या आशीर्वादाने यशस्वी होतात.
एकोणीस. परमेश्वर आपल्याला त्याच्या वास्तविक रूपात दिसत नाहीत, पण काही लोक अशा असतात ज्यांना परमेश्वराच्या तुल्य मानलं जातं. यामध्ये माता पिता, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. यापैकी कोणताही व्यक्ती पूजा करत असताना तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर हे अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्हाला त्यांना घरातून रिकाम्या हाताने जाऊन द्यायचं नाही. पूजा करत असताना जर परमेश्वराची मूर्ती किंवा प्रतिमा वरून फूल किंवा माळ तुमच्याकडे पडली तर हे एक शुभ संकेत आहे. हे दर्शवते की परमेश्वराची कृपा तुमच्यावर आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. हे सर्व माहिती जनहितार्थ दिली जात आहे. या व्हिडिओचा उद्देश केवळ तुम्हाला चांगला सल्ला देणे एवढाच आहे. धन्यवाद. shree Swami Samarth. माहिती आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.